नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत पापलेट फ्राय आणि तेही आगरी पद्धतीने. खूप साधी सोपी अशी पद्धत आहे. तर आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. इथे पापलेट कापून आणि त्याला खाचा पाडून कोळणीकडूनच आणलेला आहे. तर आता पापलेट स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यात मी 1 चमचा आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालत आहे. 1 चमचा आगरी पद्धतीचं लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धणेपूड घालूया. तुमच्याकडे नसेल तरी सुद्धा चालेल, कोथिंबीर घातली तरी सुद्धा चालेल. तर मी अर्धा चमचा धणे पावडर घालत आहे. आता इथे आंबटपणासाठी मी कोकमाचा आगळ घालणार आहे. तुमच्याकडे कोकमाचा आगळ नसेल तर तुम्ही लिंबू रस घातलात तरी सुद्धा चालेल. तर आपण आगळ अर्धा चमचा होईल इतकं घालू. आगळ घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. सर्व साहित्य आपण पापलेटला लावून घेऊया. तर मसाले व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत आणि खाचांना सुद्धा व्यवस्थित भरायचं आहे. पोटामध्ये सुद्धा मसाला भरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय मसाला व्यवस्थित लावून झालेला आहे. आता आपण मसाला लावून हा पापलेट 10 मिनिटं मेरिनेशनसाठी ठेवूया. पापलेट हा खूप नाजूक असतो आणि त्याला जास्त मेरिनेशन करायची गरज नाही. ॲक्च्युली मच्छी हा प्रकार जास्त मेरिनेट करायचाच नसतो, त्याला जास्तीत जास्त 15-20 मिनिटं मेरिनेशन करावं. चिकन मटन असेल तर त्याला तुम्ही जास्त मेरिनेशन केलं तरी चालतं, पण याचं जे मांस असतं ते खूप नाजूक असतं आणि ते लवकर मेरिनेट करून जातं. आणि मसाल्यांच्या हीटमध्ये जर तुम्ही त्याला जास्त वेळ ठेवलात तर त्याच्यातच ती मच्छी थोडीशी शिजल्यासारखी होते. म्हणून फक्त 10 ते 15 मिनिटं, जास्तीत जास्त 20 मिनिटं मासे मेरिनेट करावे. 15-20 मिनिटं झालेली आहे. आता आपण पापलेट फ्राय करून घेऊया. तर फ्राय करण्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला की त्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय तवा मस्त तापलेला आहे. आता त्यामध्ये तेल घालून घेऊया.
तेल तव्यामध्ये व्यवस्थित पसरून घेऊया. आता तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण मेरिनेट केलेला जो हा पापलेट आहे तो त्यामध्ये घालूया. कुठलाही मासा फ्राय करताना तो तव्यामध्ये घालत असताना तवा तापलेलाच हवा. जर तुमचा तवा थंड असेल आणि त्यामध्ये तुम्ही मासे फ्राय करायला घातलेत तर त्यांची जी वरची स्किन आहे ती तव्याला चिकटू शकते, म्हणून तवा तापलेलाच हवा. तर आता आपण मीडियम आचेवर हा पापलेट 5 मिनिटं शिजवून घेऊया. पापलेट तव्यामध्ये घालून 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण पापलेट पलटून घेऊया. आता आपण पापलेट पलटून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता मासा पलटल्यानंतर त्या बाजूने सुद्धा आपण 5 मिनिटं फ्राय करून घेऊया. गॅस आपल्याला मीडियम आचेवरच ठेवायचा आहे. 5 मिनिटं झालेली आहेत, पापलेट पलटून घेऊया, कारण वरची बाजू आहे ती थोडीशी थंड झालेली आहे. आता खालची बाजू फ्राय झाल्यानंतर पुन्हा एकदा पापलेट आपल्याला परतायचं आहे. तर आता पापलेट परतून झालेला आहे. पलटल्यानंतर पुन्हा त्याला 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर खालच्या बाजूने फ्राय करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पापलेट मस्तपैकी कुरकुरीत असा फ्राय होतो आणि आत चांगला मऊ राहतो. तर पुन्हा आता आपण 2 मिनिटं त्याला फ्राय करून घेऊया. 2 मिनिटं झालेली आहेत, गॅस बंद करून घेऊया. तर मंडळी, अशा प्रकारे पापलेट फ्राय तयार झालेला आहे. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.